संघर्ष करत करत कसं तरी एवढं उभा केलं आहे. वरनं ओपनच आहे, त्याला पत्रा नाही काय नाही, खुला आहे. पर बिचारीनं तकडून चूल काल हलवली म्हणून तिथं चूल होती त्या कोपऱ्यात, तिथनं हलवली म्हणून आज इथं बांधली सावलीला. हिना करू द्यायचं नव्हतं आमचं काम, मग अशी मांडायची कशाला हिनं? आमच्या इथं वापर कशाला करायचं तिनं? हा, तिच्या गरजेला येत नाही कुठलं काय. त्यावेळेस संडास बाथरूम बांधताना बी घरी तसंच केलं तिनं. म्हणजे माणसाचा अंत किती बघती बघितलं का नाही बिचारे. माणसं रागा झिटीत पुन्हा काय भांडलं केलं का मग हिला दिसतं या. हा, भांडलं केलं का माणूस दिसतं. आज इथं चूल मांडून इथं स्वयंपाक केलाय गौऱ्यावर. पाणी वतलं का पाणी माझ्या ह्याच्या खाली आलं आणि त्याच्या खाली आलं करते या. आता हिला कुठवर भिवून राहायचं तुम्ही सांगा मित्रांनो. हिनं जगणं नुसतं मुश्किल मुश्किल करून ठेवलंय. जावावं तर कुठं आणि यावं तर कुठं, नको नको वाटायला लागले. वैताग येऊन गेलाय बिचारीनं नुसतो. काल पण मी पाणी मारती या आणि हिथं येऊन शाना माझ्या पत्र्यावर धक्कं घालते, दगडाला असे असे, ह्या फाउंडेशनला असे असे करून हलवते. हा, समजा नाही तिला निघणार हो, ताजं बांधकाम आहे, काढली दगडं उपसून, मिस्त्री गेलाय काम करून, तीनदा तीच निस्तारत बसायचं आहे आम्ही. माणूस म्हणतं कुठं तिच्या नादी लागावा, कुठं ही करावा. पाणी मारायचं आहे अजून, सकाळ मारलंय वाटतं, चटणी केली काल. हिच्याकडे जर लक्ष देत बसलं, ही येऊन उकून जर नाही, पण ह्यांनी म्हणलंच होतं मला, तू नाही म्हणते तिकडं जायचं तेवढं, तू नाही म्हणशील तेवढं तिला बरं आहे. बरंच आहे, काल मला कळलंच, कशाला तिकडं तोंड काळं केलेलं आलीच म्हणली मला इथं. ध्यान राखून कुठनं येऊन म्हणजे बरं, अजून काय करते घरात म्हणा, म्हणजे चुलं उपसून टाकते का. पण आता तुम्ही सांगा, ह्यात मुरुम ही भरायचा आता ह्या फाउंडेशनच्या लेवलनं. आता ही चूल काढल्याशिवाय पर्याय आहे का? हा, आणि मी आता ह्यातनं चूल काढते, पुन्हा ह्यात चूल मांडते का, तिला दाखवते कसं आहे ती. मग पुन्हा इथं बाहेर आमच्या ह्या वाट्यावर सुद्धा मांडायची नाही, दाखवते आणि काय माणसाला ती म्हणते का नाही, जगाला तमाशा दाखवल्यावर आहे. तिला भांडा आणि तिच्याकडून भांडून घ्या असं झालं या. खरंच बिचारीनं लय म्हणजे लय त्रास दिलाय, नको नको जगणं करून सोडलंय. इतकं काम करून, धावपळ करून, हिथं तिथं हिथं तिथं, रातभर मला झोप नाही, कंबर नुसती खप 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 करत होती माझी, कंबारटं दुखत होतं माझं. काय कोणाला सांगून करून उपयोग आहे, करावं लागतंय. उद्या उठलं का आहेच की, आज आपलं काम अजून चालू आहेच, करावं तर लागतंयच की. उठलं का स्वयंपाक करायचं, लेकराचं आवरायचं, लेकरांचं नाही आंघोळ्या घाल. अजून कुठं लय मोठी आहे ती लेकरं. मोठी पुरगी माझी चौथीला आहे, चौथीला म्हणजे बरी अशी लय मोठी झाली, त्याला अजून हाताने आंघोळ करा येत नाही. सगळ्यासनी उठून आंघोळ्या घालायच्या पाटपासनं, सगळ्यांचं आवरायचं, शाळेला घालायचं, इथं दिराच्या खायाचं पोटाचं बघायचं.
बघतात ती काम करतात आहे भाऊजीचं. भाऊजीला कुठं म्हणते मी काय, भाऊजी काम करतं, पण भाऊजीनं मला काय वाटतं, बायको आपली आपली आळ्यात स्वतः धरावी. धीर आहे, लहान धाकटा धीर असला माणूस बाळूत्यात जरी यांचा, आता ही म्हातारी जरी असली मोठी भाऊज आणि धीर बाळूत्यात जरी असला तर त्याला आवाजाव बोलते ती, का लाज आबरू काढते ती. आ म्हणती तुम्हाला लाज आहे का म्हणती काल भाऊजी, तुम्हाला लाज आहे का, कॅमेरा धरून बसलायसा. ही धीराची लाज काढती या. मग हिच्या काय पाया पडावा का? आणि धीरानं काय बोललं का मोठ्या भाऊजाईला बोलतं म्हणून दिसतंय. धाकटा जरी धीर असला तर मानानं धाकटा आहे, वयानं तिच्यापेक्षा मोठंच आहे ती, 10 वर्षानं मोठा आहे तिच्यापेक्षा. जिथं तिथं जिथं तिथं हिला दादागिरी करायची सवय लागली या आणि मी पण मिरवायची सवय लागली, बाकी काय नाही. किती जीवाचा आमचे हाल होते तर आमचं आम्हाला माहिती आहे. त्या नवऱ्याला पण मी रागाच्या झिष्टीत बोलती, पण नवऱ्याला सुद्धा माहिती काम पडतंय. गाडी इकडून पळ तिकडून पळ, ह्याचं साहित्य आण त्याचं आण, पर केलेल्याची कदर नाही ती नाही, पण करतंय ती बी सुखासुखी करून देत नाही ती. का कुणाला गावातल्याला नेऊन देतंय का बिचारा? कुणासाठी करतंय? लेकरं बाळं घरात आपली बायका पोरं भाव भाऊजं आहे ती म्हणून करते ते, कुणाला करते ते? का गावातल्याला नेऊन देते बिते ते काय? कारभार हाय कारभार हाय म्हणून त्यांना सारखी बोलत असती. आणि हिच्या हातात कारभार दिले ही चालवायची ना चांगली. हिच्या हातात कारभार दिला का नाही सोनं करील लील नेसल, हिला फक्त स्वतःला असा वाटतं, बाकी काय ना. दुसऱ्याचा कधी ह्या बिचारीनं विचारच केला नाही, हा कधी करणारच नाही. अरे लियाने असा ना, लियाने असा करा, पर हाय ह्यात समाधानी राहावा की. का आपली ऐपत केवढी आहे आणि त्याच्यावर जास्त आपण ही अपेक्षा करणं चुकीचं आहे का नाही? आता होय बाबा, आपलं साडीची ह्याची त्याची अपेक्षा करणं ठीक आहे की, सोनं दागदागिनं हे आता सोन्याचा भाव तर सगळ्याला माहीत आहे, तर गगनाला भिडले तर या. आता नवं नुकतं सोनं करायची आहे का आता ही आ ऐपत? त्या पोरीचं होतं ते कानातलं बिचाऱ्यानं मोडलं या, आणि मुनीला का पंजान आणलं या त्या कानातल्याच्या पैशावर. आणि त्या पुरीला आता कानातलं कवा येतंय कुणांटा, दुःख झालंय जाऊ द्या मरू द्या म्हणलं, बरं तर होईल दुःख म्हणलं. गिऱ्यांबराचं करायचं आता ते होतं ते कानात, आता ती ताराचं जलमलं तेव्हा टोचलेलं होतं कानात, मुजून मागणं ते ताराचं पिळं घातलेलं आतनं बुडलं होतं. 2 रोज आज नेऊ उद्या नेऊ करू ह्यांनी 2 रोज नेलं नाही काढायला, आणि ते काढलं ते काढलं मोडून आलं. आता तुम्हाला सांगते हे हाय हे मोडलं का नाही आता, आता ही करल त्याची गॅरंटी कधीच लागत नाही. तुम्ही सांगा, ती काढून जर घरी आणलं असतं तर ती मोडून त्यात थोडं घालून माणूस करतं, पण आता ती मोडलं या आणि आता समजा नव्या पैशानं करायचं म्हणलं 7-8 हजार जात्याला.
इचरून आल्या ते सोनं कसं आहे या. 90,000ला सोनं गेलं या. म्हणजे किती 10,000 कमी एक लाख झालंच की. 90,000ला सोनं झालं या. मग आता 1 ग्रॅम करायचं म्हणलं तर 9,000 तर सरळ जाते ते. मग आता बारकं तोड अर्ध्या ग्रॅमचं केटलेलं मोडलंय म्हणल्यावर ना, आता 1 ग्रॅमचं तर करावं लागणार आहे का? आता 2 वर्ष होऊन गेली म्हणजे आता 1 ग्रॅमचं केलं म्हणजे पुन्हा लेंदी बघायला नको. ते मोनाचं पैंजण तुटलं होतं तिला आणलं, ती कानातलं मोडलं आणि तिला ती पैंजण चांदीची काही मोड धरत नाही, ती काही सुद्धा मोड घेतली नाही तिच्या पहिल्या पैंजणाची. आता घनघाव चांगलं टिकाऊ पैंजण करून आणलंय तिला. तेवढ्यात तेवढं समजा क्लिअर झालं. ते कानातलं सोन्याचं होतं म्हणून ते. आणि मोनाचं दिदाचं होतं ते, मोनाचं म्हणते दिदाचं गुडाचं होतं ती होतं तसंच त्यांचं नुसतं पैंजण कोयंड तेवढं बदलून आणल्या ते. त्या तारा घुसत होत्या अशा पायाला, ती घुंगरं पडली आणि खालच्या तारा अशा झेजलेल्या घुसत होत्या पायाला, म्हणून ती कोयंड तेवढं बदलून आणल्या ते. ती म्हणत होता दुकानदार ह्याला झाळ मारून नव्यावानी लेकरांची समजूत निघती या. झाळ मारायला म्हणलं आता ती पण आता लगेच नाही मिळत, उद्या द्या म्हणलं, राहू द्या मरू द्या, काय आता सांगायचं लेकरासनी समजून. लेकरं समजते ती व खरंच बरं का, लेकरं लय गुणी, लेकरं समजून घेते ती, पण ही बाय बिचारी समजून घेत नाही. हाय आता चांगलं पुन्हा मोडल्यावर तुटल्यावर आपण करू नवं म्हणलं का लेकरं ऐकते ती, होय म्हणते ती, पण ही जाणती असून हिला नाही की काय. माणूस म्हणतं कुठं नादी लागावा, लेकरं सगळी आपलीच म्हणून आम्ही कधीच लेकराला एक दुजापणा केला नाही. जर केला असला तर वरचा देव बघतो या. ह्या तोंडाला माझ्या हानील धरून, तोंडात माझ्या किडा आल्या पडतेले लेकराला जर मी खोट्यावाणी केला असलं तर. एक घास मी कायमच बरं का, एक घास उलट तिच्या लेकराला जास्त देते, का तर ही बाई असली या इसाळ करते आधीच कडची, तरी पण ती आमच्यावर पण तिकडे फिरून पडल्यावानी आहे. किती बी माणूस आपलं लांब सोडतोय पर लोकाच्या अंगासंग धरतोय, पर देव नाही खरं चांगल्या संग देव चांगला वागत नाही. काय काय वेळेस वाटतं देवच असं आपल्या संग चुकीची माणसं पाठवून देतो आपल्या संपर्कात. तुम्हाला सांगते आत्या होत्या तर खरं बिचारी मला कधीही ना वाईट व्यक्त केलं नाही बरं का, मग थोडाफार हे करत असेल इसाळ बिसाळ, पण आत्या होत्या म्हणून तेव्हा सारं समजा एक ठिकाणी समजून जात होतं. मला ह्या 2 वर्षात आत्याची माणूस म्हणतं का नाही दुःख वरीसभरचं माणूस हे करतं पण वर्षात इसरून जातं. आत्याची कमतरता मला आयुष्यात जन्मजन्मी मला आठवत राहणार आहे. माणसं समजूत घालते ती, असू दे सासूच्या माघारी मोठी जाव आहे तुला, समजून समजून घ्यायला आहे. माझ्या माघारी माझी मोठी जाव ती नाही, मला मोठं व्हायची पाळी आली आणि ती बारकी झाली इसाळ करायला. इसाळ बारक्याने करू जाणं म्हणते ती, पण आमच्यात मोठा असून ती इसाळ करतं या.